आजचा हा संदेश खूप खास आहे. पुढील 5 मिनिटे हा संदेश शांतपणे ऐकावे अशी स्वामींची इच्छा आहे. स्वामी म्हणत आहे, मला माहीत आहे कदाचित तू दुःखी आहेस, काही तुझ्या मनासारखं घडत नाही, पण तरीही तू खचू नकोस, दुःखी होऊ नकोस. माझ्यावर विश्वास ठेव, मी सर्व काही ठीक करेन. अरे तू फक्त विश्वास ठेव आणि चांगले कर्म कर, बाकी आमच्यावर सोड. तेच तुला देऊ जे तुझ्यासाठी योग्य आहे. आमच्यावर विश्वास आहे ना, मग घाबरतोस कशाला? मी आहे ना तुझ्या पाठीशी, भिवू नकोस. भिण्याचे काहीही कारण नाही. प्रत्येक संकटात स्वामी शक्ती पाठीशी आहे हे लक्षात ठेवून खंबीरपणे वाघासारखे सामोरे जा. बघ कसे संकट तुला घाबरून दूर पळून जाईल. स्वामी म्हणतात, कोणतेही कारण असो, रागावू नका, चिडू नका, मोठ्याने बोलू नका, मन शांत ठेवा, विचार करा, नंतर अंमलबजावणी करा. त्रास फक्त तुम्हालाच, सुख फक्त तुम्हालाच, मनशांती सुद्धा तुम्हालाच. विचार ही एक विलक्षण शक्ती असून तुमचे भले करण्याचे प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारात आहे. म्हणून विचार बदला म्हणजे नशीब बदलेल. बाळा, तुझ्या पदाचा, प्रतिष्ठितपणाचा, पैशाचा अहंकार अजिबात करू नकोस. तुझ्या वाट्याला येणारे भोग आणि त्याचे दुःख भोगल्यानंतर मी तुला नक्की जवळ करेन. लक्षात ठेव, मी तुझा हात पकडला आहे, तो सोडण्यासाठी नाही. फक्त मला विसरू नकोस. तुझे प्रत्येक चांगले कर्म मला समर्पित करत जा. स्वामी म्हणतात, प्रत्येकाला ज्याचे त्याचे काम नेमून दिलेले आहे. ते काम योग्य आहे का अयोग्य हे सध्याच्या वेळेत कळणार नाही. योग्य वेळ आली की नक्कीच कळेल. तू फक्त विश्वास ठेव आणि नामस्मरण कर आणि तुझे करत असलेले चांगले कर्म करत राहा, नक्कीच यश मिळेल. भगवंताकडे नेहमी ही प्रार्थना करावी की घेण्यायोग्य नाही तर देण्यायोग्य बनव. श्वास घेतोय तोवर जगून घ्यावं छान, कारण झाडालाही कळत नाही कोणतं पान केव्हा गळेल ते. बाळा, तुमच्या आजूबाजूच्या व्यक्तींना मदत करा. कधीच कोणाच्याही डोळ्यात पाणी येऊ देऊ नका. कोणाला हसवता आले नाही तरी चालेल, पण कधीच तुमच्यामुळे कोणाच्याही डोळ्यात पाणी येऊ देऊ नका. बाळा, तुमच्या आयुष्यात ज्या कोणी व्यक्ती येतात त्या उगाच येत नाहीत, तर त्या व्यक्तींचे तुमच्याशी तुमच्या मागील जन्मातील देणे असते. परिस्थिती कितीही तुझ्या विरुद्ध असू दे, पण जर का तू तुझ्या मनात माझ्याबद्दल विश्वास, प्रेम निरंतर ठेवशील तर एक ना एक दिवस विजय हा तुझाच होणार आहे. बाळा, स्वतःला कधीच एकटा समजू नकोस. तू एकटा नाहीस, मी नेहमी तुझ्या बरोबर आहे. अरे बाळा, मोठेपणा देऊन लुबाडणारे अनेक असतात, पण तुला मार्ग दाखवणारे फार कमी असतात. जर व्यक्तिमत्व सुंदर नसेल तर दिसायला काहीच अर्थ नाही, कारण सुंदर असण्यात आणि सुंदर दिसण्यात खूप फरक असतो. स्वामी म्हणतात, शिष्याने गुरुशी एकनिष्ठ असावं. कितीही संकट आली तरी गुरुची कास सोडू नये. संकटे पूर्वा कर्मानुसार येतात. गुरुकृपेमुळे संकटाला सामोरे जायची शक्ती मिळते व त्या संकटातून लवकर सुटका होते. कृपानेत्र स्वामींचे मायेने भरलेले, भक्तांच्या भेटीसाठी दिसतात आसुसलेले, चेहऱ्यावरचे तेज पाहून भान हरपते, स्वामी चरणी मन सहज दृढ होते. क्षणोक्षणी वाटे स्वामी नामाचा आधार, स्वामी संग धरता कोण राहील निराधार. आशेचे किरण अजून बाकी आहेत, एवढ्यात खचून जाऊ नकोस. तुला पुढे जायचं आहे. एवढ्यातच मार्ग चालणं थांबवू नकोस बाळा. पुढे पुढे चालत राहा, मी तुझ्या सोबत आहे. विश्वास हा शब्द वाटतो सोपा, पण सार्थ ठरवायला आयुष्य जातं. आपोआप मिळत नसतं, पण मिळवायला तेच आयुष्य वेचावं लागतं. जीवनात खूप समस्या आहेत, पण अनेक आनंद देखील आहेत. आयुष्यात नुकसान आहे तर फायदे देखील आहेत. स्वामींनी आम्हाला थोडेसे दुःख दिलं म्हणून काय झालं? स्वामींचे आमच्यावर खूप उपकार देखील आहेत. तुला भीती वाटत असेल, मार्ग दिसत नसेल किंवा निर्णय घेता येत नसेल तर डोळे बंद करून माझे नामस्मरण कर. अशाने तू माझ्याशी संवाद साधशील. काळजी करू नकोस. दिवस आहेत तसेच राहत नाही, हेही दिवस जातील. अजून किती रडणार आहेस एकट्यामध्ये? थांबव आता हे सर्व. किती दिवस दुसऱ्यांच्या वागण्याचा व बोलण्याचा त्रास करून घेणार आहेस? तुला मी रडण्यासाठी जन्म दिला आहे का? तुझा माझ्यावर विश्वास आहे ना? माझं नामस्मरण करत राहा, मी तुझ्या सोबत आहे. याचं गांभीर्य नाही का तुला? सर्व काही तुझ्यावर आहे. लोक बोलणारच. तू जर ठरवलं तुला त्रास नाही करून घ्यायचा तर तुला त्रास नाही होणार. कठीण परिस्थितीतही तू दाखवलेला समजूतदारपणा तुझ्या स्वभावाचा भाग आहे.
आज ऐकल्यावर तुला चमत्कार घडणार. सांगितलेल्या मार्गावर चालत राहा, तुझी मनोकामना पूर्ण होणार आहे. पुढच्या क्षणाला तुझे आयुष्य बदलणार आहे. ज्यावेळी तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकणारच आहेस तर तुझे कष्ट आता संपणार आहेत. हा संदेश पुढे शेअर करताच अशक्य हे शक्य होणार आहे. प्रत्येक गोष्ट चांगली असते, त्यामध्ये वाईट शोधू नकोस. समजण्याचा दृष्टिकोन असला की चूक होणार नाही. तू भिवू नकोस. हा संदेश शेवटपर्यंत ऐक. तुला अजून काही खूप महत्त्वाची गोष्ट सांगितली आहे. चांगल्या गोष्टी घडायला वेळ लागतो. शांत रहा, संयम ठेव. जे घडलं ते वाईट होतं, पण पुढे जे घडणार आहे ते अद्भुत असणार आहे. माझ्यावर विश्वास ठेव बाळा. तुझ्यासाठी काहीतरी लिहून ठेवलं होतं, पण तुझ्या कर्माने तू पुसून टाकलं. तुझ्या जीवनाचं प्रारब्ध होतं जे तुझ्या स्वभावाने लिहून टाकलं. विश्वास ठेवण्याआधी विचार कर. चुकीचा निर्णय घेण्याआधी विचार कर. मी कायमच तुझ्यासोबत आहे. प्रत्येक सूर्योदयाला नमस्कार करून कामाला सुरुवात कर. समजूतदारपणा कुठे खरेदी करता येत नाही बाळा, तो वेळेनुसार मिळत असतो. समजूतदारपणा यायलाही वेळेसमोर खंबीर होऊन उभं राहावं लागतं. जर का तुझा स्वामींवर विश्वास असेल तर खरा स्वामीभक्त टाईप कर. स्वामी म्हणतात, मरता केव्हाही येतं पण जगता आलं पाहिजे. सुख भोगता केव्हाही येतं पण दुःख पचवता आलं पाहिजे. यशाने माणूस उंच होतो, पाय जमिनीवर ठेवता आले पाहिजेत. मिळालेल्या यशात समाधान मानून आनंदाने जीवन जगता आले पाहिजे. पाप काय कसेही करता येतं, पण पुण्य करता आले पाहिजे. ठेच जीवनात लागतेच, सहन करता आली पाहिजे. जगण्याच्या लढाईत उणीव कायम भासेल, ती उणीव भरता आलीच पाहिजे. हास्य आणि अश्रूंचा मिलाप करून फक्त समाधानी जगता आलं पाहिजे. आपलं घर, आई वडील, घरचे जेवण, फ्रेंड्स यासारख्या अनेक गोष्टी आहेत ज्या आपल्याला समोर असताना त्यांची किंमत कळत नसते. पण एकदा की ती गोष्ट दूर झाली, दिसेनाशी झाली, तेव्हा मात्र आपल्यासाठी सर्व काही किती महत्त्वाचे होते हे लक्षात यायला सुरुवात होते. बाळा, एक दिवस आनंदाशिवाय गेला तर आयुष्यातला एक दिवस तुम्ही गमावला आहात. एक दिवस आनंदात गेला तर आयुष्यातला एक दिवस तुम्ही कमावला आहात, हे लक्षात असू द्या. आणखी एक गोष्ट, तुमचा स्वभाव खेळकर, उमदा असेल तर तुम्ही आजारातून बरे व्हाल आणि तुम्ही कायम प्रफुल्लित असाल तर तुम्ही आजारी पडणारच नाही. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आजूबाजूला जे जे उत्तम आहे, उदात्त आहे त्याकडे पहा, त्याची जपणूक करा. आणि हो, तुमच्या मित्रांना कधीही विसरू नका, त्यांना जपा. हे जर तुम्हाला जमले तर तुम्ही मनाने कायम तरुण राहाल आणि इतरांनाही हवे हवेसे वाटाल. अरे बाळा, तुझ्या आयुष्यात येणाऱ्या अडचणीच तुला खंबीर उभं राहायला शिकवतात. मग तू का म्हणतोस की तू काही शिकला नाहीस? प्रसंग किंवा विषय कोणताही असू दे, तू मात्र तुझे शब्द हे योग्यच वापर. कारण केव्हाही प्रसंग किंवा विषय हे विसरले जातात, पण शब्द तसेच लक्षात राहतात. जास्त टेन्शन नाही घ्यायचं. डोळे बंद करायचे आणि म्हणायचं, श्री स्वामी समर्थ. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.